ज्ञानराधाच्या ठेवीदारांची फसवणूक झाल्याची आहे हे तर आपण सर्वांनाच माहिती आहे. परंतु सध्याला एक कॉल रेकॉर्डिंग अशी प्रचंड व्हायरल होत आहे, ती सध्या तुम्हाला ऐकवायची गरज आहे, कारण प्रत्येक ठेवीदारांनी ही कॉल रेकॉर्डिंग पाहायला पाहिजे आणि त्यांचे काय झालं आहे, त्यांच्या ठेवीचं काय झालं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या कॉल रेकॉर्डिंगमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा काय आहे संपूर्ण प्रकरण.
हो.
हॅलो हॅलो.
चंदन सर, मी बिडून बोलतोय ठेवीदार.
हा बोला.
महेश गोडके बोलतोय.
बोला बोला.
सर, अं, किती तारखेपर्यंत पेमेंट येईल सर? वाटप कधी सुरू होईल?
वाटप आता डॉक्युमेंट पहिले द्यायचे आपल्याला बँकेमध्ये. बँक डिक्लेअर करेल पैसा आलाय म्हणून.
हम्म.
त्याच्यानंतर मग अ, वाटपचा विषय होईल म्हणजे.
तरी एक अंदाज तारीख सांगा ना.
नाही नाही, तारीख अशी नाही सांगता येणार, पण एक साधारण तुम्ही धरा की डॉक्युमेंट देऊन बँकेचं सगळं हे होण्याला आठ दहा दिवस लागतील. त्याच्यानंतर मग हे पोलीस जे सील लागलेले सर्व्हर ताब्यात घेणं, ते त्याला जो वेळ लागेल तो तेवढा लागेल.
म्हणजे समजा एक महिना धरा, एक महिन्यात समजा होईल सगळं क्लिअर.
हा, सुरू होऊन जाईल. वाटप सुरू होऊन जाईल आणि समजा सगळं क्लिअर झालं पंधरा दिवसात, वीस दिवसात, तर पुढच्या तीस चाळीस दिवसात सगळे ठेवीदार निघून जातील वाटप करून.
हा हा.
हम्म
नाही, काय आहे, आम्ही आमचा ठेवीदारांचा भरपूर मोठा ग्रुप आहे बीडमध्ये माझा. तर मग आमचं आम्ही आ, काही
हम्म हम्म हम्म. हा, भेटलोय मला वाटतं आपण, नाव तुमचं ऐकलेलं वाटतंय मी, महेश गोडके पाटील ना?
हा हा हा.
हा, भेटलं वाटतं आपण आठ कोर्टात का कुठेतरी भेटलं.
हा, फंड आला ठीक आहे. आपण कोर्टात भेटलेलो होतो माजलगावला. तिथून जे जाऊन दिलं नव्हतं कुठे सरांना, जे उतरलं होतं गाडीतून, ते मीच उतरवलं होतं.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
कारण का ते पैसे न देता कसं जाऊन देणार आम्ही?
हा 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 हा.
हम्म.
बरोबर.
बरोबर आहे का? नाही, तेच म्हटलं, कारण का ते फंड जर आम्ही एक महिना
बरोबर. नाही, आता आपण उलट केलेलं आहे, म्हणजे पहिले कंप्लायन्स करून घेतला आहे. ते नंतर अ, तारीख तारीख पुढे सरकते, त्याच्यामुळे पहिले कंप्लायन्स केला आहे बँकेने जे डॉक्युमेंट मागितले ते पहिले.
चालतंय. नाही ते काय माहिती सर, मा ऐका ना, मी तुमचं सगळं माहिती आहे मला, सगळे निरोप येतात माझ्यापर्यंत, सगळा कॉन्टॅक्ट आहे माझे सगळ्या ठेवीदारांबरोबर.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
तर काय आहे, आपलं बोलणं जरी झालं नसलं, तुम्ही काय सांगता ठेवीदाराला, सगळे निरोप येतात माझ्यापर्यंत.
हा हा
माझं काय म्हणणं आहे तुम्हाला क्लिअर, जर फंड येणारच असेल बरं का, तुम्ही काय बँकेचे नाही आहेत, तुम्ही काय आमच्याकडून पैसे घेतले नाहीत, मान्य आहे?
हा हा. नाही नाही, बरोबर.
जर खरंच फंड येणार असेल तर तुम्ही ह्यात पडा, काम करा, आम्हाला सांगा, मला मान्य आहे.
हो ना.
पण जर जर पहिल्यासारखं जसं झालं तसं जर फंड नाही आला तर आज एक महिना लोक गप्प बसतील, एक महिन्यानंतर हा रोष तुमच्यावर बी येईल, उद्या तुमचं नाव एफ I R ला येईल, मग काय करायचं, असं होईल.
हम्म. हा हा. बरोबर आहे.
त्यामुळे मी तुम्हाला चांगल्या भावनेने सांगतो.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, फंड फेब्रुवारीमध्ये झाला त्यांचा सिक्युरिटायझेशन थ्रू, आणि आता हे डॉक्युमेंट आल्यावरच क्लिअर होऊन जाईल सगळं सगळा विषय.
नाही ते आहे, ते बरोबर ते बरोबर आहे, पण माझं म्हणणं आलं ना लक्षात तुमच्या?
हो, आलं ना, माझ्या लक्षात आलं.
हा, माझं समजा सरळ म्हणणं आहे माझं की समजा फंड येणार असेल तर ठीक आहे, तुम्ही काम करताय, चांगली गोष्ट आहे, आमच्यासाठी करताय.
हम्म
पण जर फंड येणार नसेल आणि जर जे आता आतापर्यंत जे सांगितलं कुठ समजा कुठे ग्रुपच्या लोकांनी, बँकेतल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी काय केलं बँकेच्या, की आम्हाला सांगितलं फंड येणार आहे, आम्हाला थांबवलं आणि स्वतःचे पैसे काढून घेतले सगळ्या कर्मचाऱ्यांनी.
हम्म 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 हम्म. नाही नाही, मी थांबवायसाठी करतच नाही. ते फोन येत आहे म्हणून मी त्यांना जी माहिती ती देऊन राहिलो.
नाही नाही नाही, तुम बरोबर आहे.
आणि माझेही पैसे अडकले ना हो तिच्यात, तुमचे जसे अडकले तसे माझेही अडकलेले.
नाही माहिती आहे ना मला, मा- तुम्ही स्वतः वेंडर आहेत, मला माहिती आहे ना, तुम्ही स्वतः वेंडर आहेत.
हा हा.
तुमचे डब्बे ते तुमच्याकडून येत होते, तुमचे स्वतःचे पैसे आहेत. मला मान्य आहे ते.
हा, माझे पैसे अडकले त्याच्यामध्ये सगळ्यांसाठी एकत्रित.
पण मी तुम्हाला काय चांगल्या भावनाने सांगतोय की जर खरंच ते फंड येणार आहेत आणि तुम्हाला माहिती, तर तुम्ही शंभर टक्के ह्यात काम करा.
हम्म
आम्ही आमची काही मदत लागली आम्ही तुम्हाला करू, त्यात काय अडचण नाही.
हम्म हम्म बिलकुल.
कारण ठेवीदाराला आपल्याला पैसे आणायचे, कुठे साहेबाला जेलमध्ये बसून नाही, पण पैसे आल्याशिवाय कुठे साहेबाला आम्ही बाहेर येऊन देणार नाहीत. आणि जर नाहीच आले, हा जरी काय प्रॉब्लेम आला,
हम्म. त्यांना बाहेर आणायचं पण नाहीये जोपर्यंत पैसे येत नाही आणि ज्ञानराधाच्या अकाउंट मध्ये येत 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 नाही तोपर्यंत.
नाही नाही जरी नाही नाही जरी समजा प्र- काही प्रॉब्लेम आला काय तर आम ठेवीदारांना क्लिअर तुम्ही सांगा. अंधारात ठेवून जर तसं राहिलं तर उद्या एक महिन्यानंतर, एक महिना ठेवीदार गप्प बसते, एक महिन्यानंतर तुमचं नाव एफ I R मध्ये आल्यावर तुम्ही काय करणार?
हो. हम्म, बरोबर आहे ना.
हा, तुम्ही बाहेर निघताल दोन चार महिन्यात, पण ते ती वादी करण्यात आलं ना नाव आल्यावर किंवा फरार राहणं आलं, बरोबर आहे का?
हो ना हो ना. बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे मी त्या हिशोबाने समजा तुम्हाला सहज फोन केलता.
हम्म हम्म, हम्म.
असेल तर काही नाही अडचण, पण नसेल जर आणि समजा तुम्हीच अंधारात आहेत, समजा तुमचं तुम्हाला क्लिअर नाही आणि असं असेल तर मग तुमच्या अंगलट येईल ते उद्या गोष्ट.
नाही नाही, मला दिसतंय म्हणून तर मी पण काही मी बरोबर आहे ना. नाही दिसतंय म्हणून तर मी हे करतोय ना. ते जे अं, ते जे पोर्टल आहे ना, पोर्टल मी पोर्टल मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय.
हा, मग काही अडचण नाही. आणि तुम्ही स्वतः वेंडर आहेत ही गोष्ट मला माहिती आहे तुम्ही.
ते जे ऍक्सेस जो माझ्याच नावाचा स्क्रीनशॉट होता बघा तो.
हा, मग-
मला एक दिवसासाठी ऍक्सेस मिळाला होता त्याचा.
हो हो बरोबर आहे.
ते पाहिल्यानंतरच मी बोलतोय. तर मला काय एवढं लोकांना अंगावर घ्यायचं, पोलीस प्रशासनाच्या अपोजमध्ये जायचं, आपल्याला काही आपले पैसे निघावे, लोकांचे पैसे सोबत निघावे, हेच आपला हेतू आहे.
नाही, हो नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आता का आम्ही आम्ही जे बरोबर आहे, आम्ही जे सुरुवातीला
आपल्याला काही घेणं देणं नाही ना कुठे कुठे काही घेणं देणं आहे ना कोणाशी काही घेणं देणं आहे आपल्याला. एकत्रित एकत्रित हे ठेवून आपण करतोय, बाकी काहीच नाही.
नाही नाही बरोबर, मग काही गोष्ट नाही. आम्ही जे एफ आय आर केले का सुरुवातीला, त्या कोर्टातून ऑर्डर आम्हीच आणल्या होत्या बारा लोकांनी.
हा हा.
तर आम्ही आमची इच्छा अशी नव्हती आम्हाला काही एफ आय आर नोंद करून कुठे साहेब काय आमचे दुश्मन नव्हते, काही नाही.
अच्छा अच्छा.
पण ते जे फसवलं ना त्यांच्या कर्मचाऱ्यांनी, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःचे पैसे काढले आणि आम्हाला थांबिलं आणि एकवीस तारखेला बी पेमेंट आलं नाही, ह्यामुळे आम्ही चिडलोत.
नाही ना, नाही ना. बरोबर आहे. बरोबर.
आणि त्यानंतर काही दुसऱ्या गोष्टी अंधारात झाल्या, त्या सगळ्या माहिती आहेत आम्हाला, पण आता तुम्हाला सांगत नाही मी. त्यामुळे आम्ही एफ आय आर केली.
हम्म हम्म हम्म. नाही, तुमच्या जागी तुम्ही शंभर टक्के बरोबर आहे, तसं काही कोणी हा.
मग अशा ज्या गोष्टी पैसे नाही आले एकवीस माणूस ते सहन करील बरं का
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
साहेब.
बरोबर आहे.
कसं एकवीस पैसे नाही आले सहन करीन, पण ती फसवणूक केलेली, गोड गोड बोलून फसवणूक केलेली हे सहन करीत नाही माणूस.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर.
मग ते पक्का मग उद्या तुमचं एफ आय आर मध्ये नाव आलं तर मग ते अवघड होतंय.
बरोबर आहे.
चालतंय हो,
हो हो हो, ठीक आहे.
चालतंय. बेस्ट ऑफ लक तुम्हाला कामासाठी, करा काम.
हो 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 हो.
ठेवू का?
ओके.
हो.
हॅलो. हॅलो.
चंदन सर, मी बिडून बोलतोय, ठेवीदार महेश गोडके बोलतोय.
हा, बोला. बोला बोला.
सर, किती तारखेपर्यंत पेमेंट येईल सर? वाटप कधी सुरू होईल?
वाटप आता डॉक्युमेंट पहिले द्यायचे आपल्याला बँकेमध्ये, बँक डिक्लेअर करेल पैसा आलाय म्हणून.
हम्म.
त्याच्यानंतर मग अ, वाटपचा विषय होईल म्हणजे.
तरी एक अंदाज तारीख सांगा ना.
नाही नाही, तारीख अशी नाही सांगता येणार, पण एक साधारण तुम्ही धरा की डॉक्युमेंट देऊन बँकेचं सगळं हे होण्याला आठ दहा दिवस लागतील. त्याच्यानंतर मग हे पोलीस जे सील लागलेले आहे सर्व्हर ताब्यात घेणं, ते त्याला जो वेळ लागेल तो तेवढा लागेल.
म्हणजे समजा एक महिना धरा, एक महिन्यात समजा होईल सगळं क्लिअर.
हा, सुरू होऊन जाईल. वाटप सुरू होऊन जाईल आणि समजा सगळं क्लिअर झालं पंधरा दिवसात, वीस दिवसात, तर पुढच्या तीस चाळीस दिवसात सगळे ठेवीदार निघून जातील वाटप करून.
हा हा.
हम्म.
नाही, काय आहे, आम्ही आमचा ठेवीदारांचा भरपूर मोठा ग्रुप आहे बीडमध्ये माझा. तर मग आमचं आम्ही आ, काही
हम्म हम्म हम्म. हा भेटलोय मला वाटतं आपण, नाव तुमचं ऐकलेलं वाटतंय मी, महेश घोडके पाटील ना?
हा हा हा.
हा भेटलं वाटतं आपण आठ कोर्टात का कुठेतरी भेटलो.
हा फंड आला ठीक आहे. आपण कोर्टात भेटलेलो होतो माजलगावला. तिथून जे जाऊन दिलं नव्हतं कुठे सरांना, जे उतरलं होतं गाडीतून, ते मीच उतरवलं होतं.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
कारण का ते पैसे न देता कसं जाऊन देणार आम्ही.
हा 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 हा.
हम्म.
बरोबर.
बरोबर आहे का? नाही, तेच म्हटलं, कारण का ते फंड जर आम्ही एक महिना
बरोबर. नाही, आता आपण उलट केलेलं आहे, म्हणजे पहिले कंप्लायन्स करून घेतला आहे. ते नंतर अ, तारीख तारीख पुढे सरकते, त्याच्यामुळे पहिले कंप्लायन्स केला आहे बँकेने, जे डॉक्युमेंट मागितले ते पहिले.
चालतंय. नाही ते काय माहिती सर, माझ ऐका ना, मी तुमचं सगळं माहिती आहे मला, सगळे निरोप येतात माझ्यापर्यंत, सगळा कॉन्टॅक्ट आहेत माझे सगळ्या ठेवीदारांबरोबर.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
तर काय आहे, आपलं बोलणं जरी झालं नसलं, तुम्ही काय सांगता ठेवीदाराला सगळे निरोप येतात माझ्यापर्यंत.
हा हा
माझं काय म्हणणं आहे तुम्हाला क्लिअर, जर फंड येणारच असेल बरं का, तुम्ही काय बँकेचे नाही आहेत, तुम्ही काय आमच्याकडून पैसे घेतले नाहीत, मान्य आहे?
हा हा. नाही नाही, बरोबर.
जर खरंच फंड येणार असेल तर तुम्ही ह्यात पडा, काम करा, आम्हाला सांगा, मला मान्य आहे.
हो ना.
पण जर जर पहिल्यासारखं जसं झालं तसं जर फंड नाही आला तर आज एक महिना लोक गप्प बसतील, एक महिन्यानंतर हा रोष तुमच्यावर बी येईल, उद्या तुमचं नाव एफ I R ला येईल, मग काय करायचं, असं होईल.
हम्म. हा हा. बरोबर आहे.
त्यामुळे मी तुम्हाला चांगल्या भावनेने सांगतो.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, फंड फेब्रुवारीमध्येच आला त्यांचा सिक्युरिटायझेशन थ्रू, आणि आता हे डॉक्युमेंट आल्यावरच क्लिअर होऊन जाईल सगळं सगळा विषय.
नाही ते आहे, ते बरोबर ते बरोबर आहे, पण माझं म्हणणं आलं ना लक्षात तुमच्या?
हो, आलं ना, माझ्या लक्षात आलं.
हा, माझं समजा सरळ म्हणणं आहे माझं की समजा फंड येणार असेल तर ठीक आहे, तुम्ही काम करताय, चांगली गोष्ट आहे, आमच्यासाठी करताय.
हम्म
पण जर फंड येणार नसेल आणि जर जे आता आतापर्यंत जे सांगितलं कुठ समजा कुठे ग्रुपच्या लोकांनी, बँकेतल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी काय केलं बँकेच्या, की आम्हाला सांगितलं फंड येणार आहे, आम्हाला थांबविलं आणि स्वतःचे पैसे काढून घेतले सगळ्या कर्मचाऱ्यांनी.
हम्म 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 हम्म. नाही नाही, मी थांबवायसाठी करतच नाही. ते फोन येत आहे म्हणून मी त्यांना जी माहिती ती देऊन राहिलो.
नाही नाही नाही, तुम बरोबर आहे.
आणि माझेही पैसे अडकले ना हो तिच्यात, तुमचे जसे अडकले तसे माझेही अडकलेले.
नाही माहिती आहे ना मला, मा- तुम्ही स्वतः वेंडर आहेत, मला माहिती आहे ना, तुम्ही स्वतः वेंडर आहेत, तुमचे अं, डब्बे ते तुमच्याकडून येत होते, तुमचे स्वतःचे पैसे आहेत, मला मान्य आहे ते.
हा हा हा, माझे पैसे अडकले त्याच्यामध्ये सगळ्यांसाठी एकत्रित.
पण मी तुम्हाला काय चांगल्या भावनाने सांगतोय की जर खरंच ते फंड येणार आहेत आणि तुम्हाला माहिती, तर तुम्ही शंभर टक्के ह्यात काम करा.
हम्म
आम्ही आ- आमची काही मदत लागली आम्ही तुम्हाला करू, त्यात काय अडचण नाही.
हम्म हम्म. बिलकुल.
कारण ठेवीदाराला आपल्याला पैसे आणायचे आहेत, कुठे साहेबाला जेलमध्ये बसून नाही, पण पैसे आल्याशिवाय कुठे साहेबाला आम्ही बाहेर येऊन देणार नाहीत. आणि जर नाहीच आले, हा, जरी काय प्रॉब्लेम आला,
हम्म. त्यांना बाहेर आणायचं पण नाहीये जोपर्यंत पैसे येत नाही आणि ज्ञानराधाच्या अकाउंट मध्ये येत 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 नाही तोपर्यंत.
नाही नाही, जरी नाही नाही जरी समजा प्र- काही प्रॉब्लेम आला काय तर आम ठेवीदारांना क्लिअर तुम्ही सांगा. अंधारात ठेवून जर तसं राहिलं तर उद्या एक महिन्यानंतर, एक महिना ठेवीदार गप्प बसते, एक महिन्यानंतर तुमचं नाव एफ I R मध्ये आल्यावर तुम्ही काय करणार?
हो. हम्म, बरोबर आहे ना.
हा, तुम्ही बाहेर निघताल दोन चार महिन्यात, पण ते ती वादी करण्यात आलं ना नाव आल्यावर, किंवा फरार राहणं आलं, बरोबर आहे का नाही?
हो ना हो ना. बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे मी त्या हिशोबाने समजा तुम्हाला सहज फोन केलता.
हम्म हम्म, हम्म.
असेल तर काही नाही अडचण, पण नसेल जर आणि समजा तुम्हीच अंधारात आहेत, समजा पुढचं तुम्हाला क्लिअर नाही आणि असं असेल तर मग तुमच्या अंगलट येईल ते उद्या गोष्ट.
नाही नाही, मला दिसतंय म्हणून तर मी पण नाही. मी बरोबर.